स्थानिक श्री शिवाजी शिक्षण संस्था द्वारा संचालित कस्तुरबा इंग्लिश स्कूलमध्ये रक्षाबंधनाचे औचित्य साधून शाळेतील सर्व विद्यार्थ्यांसाठी हस्तनिर्मित राखी स्पर्धा ठेवण्यात आली. विद्यार्थ्यांनी सुंदर देखण्या स्वरूपाच्या आकर्षित राख्या तयार केल्या. गाईडच्या विद्यार्थ्यांनी शालेय परिसरात त्या राख्यांचे भव्य प्रदर्शन लावून राखीची विक्री करून कमीत कमी रुपयांची मिळकत केली. शालेय परिसरातील नागरिक, पालक तसेच विद्यार्थ्यांनी या राख्या विकत घेतल्या व विद्यार्थ्यांचा उत्साह वाढविला. स्वावलंबन या गुणाचा विकास कसा होतो याचे सुद्धा कौतुक केले. सामाजिक बांधिलकी जोपासण्यासाठी आलेली मिळकत ही एका वृद्धाश्रमाला समर्पित करणार आहे. असा आगळावेगळा उपक्रम शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती साधना चंदेल मॅडम यांच्या मार्गदर्शनातून पार पडला. Vidarbha news bureau, Amravati.
हा सण पूर्ण भारतात पवित्र सण मानला जातो. पवित्र म्हणजे भाऊ बहिणीचा हा एक सण असतो. आणि आम्ही आता समोरच्या ऑफिसमध्ये बसलो होतो, तिथून ह्या मुली आम्हाला दिसल्या की रस्त्यावर काही मुली राख्या विकत आहेत आणि आम्ही चौकशी केली. त्यानंतर असं समजलं की ह्या ज्या मुली आहेत, या कस्तुरबा इंग्लिश स्कूलच्या मुली, यांनी स्वतःच्या हाताने ह्या राख्या बनवल्या आहेत आणि या राख्या बनवल्यानंतर ह्या राख्या त्या विकणार आहेत आणि यामधून जे काही पैसे त्या राख्याचे मिळतील, ते पैसे ते अनाथ आश्रमाला ते दान करतील.
Ma'am, we are from Kasturba English School and we are in Scout and Guide and we are from 5th to 7th class. We have made these handmade rakhis. These are all handmade. Yeah. Like this is made up of craft paper and pearls and more. This is of tricolor theme.
And we have one offer also.
We have one offer also.
Which offer? We have these pockets. In these pockets, we are kept some rakhis or other things. So, a person who take above 215 rupees rakhi will take this one. As a reward, na?
Yes, ma'am. For free.